तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. तर आता आहे ना आम्ही चाललो अं, काय रे कुठली देवीचा टेम्पल होता?
शीतला देवी.
नाही थांब रे, चक्कर झाल्या काही पण बोलताय. आम्ही आता निघलो सत्तेरी देवी म्हणून आहे तिथे टेम्पलला चाललो ना, तिथं दोन तीन
हा मग असंच काय बोलतो.
गॉगल बघ, गॉगल बघ, किती शाले आहेत.
पॉईंट पण आहेत ते बघायचं आहेत. तर त्यासाठी आम्ही वा फोटो काढून झालं, गॉगल बिगल फेकून दिल्या.
गॉगल बिगल बघ इथं कशा ठेवले.
<laughs> चला तर आता निघतो आम्ही तिकडे जायला आणि तिकडे गेल्यावर दाखवतो टेम्पल.
दीड लाखाची वागल.
मला बऱ्याच कमेंट वगैरे आल्या होत्या का टेम्पल एकदम मस्त आहे, चांगला आहे, त्यासाठी. आणि खास आपल्या फॉलोअर्स एक कमेंट टाकलेली त्याही, त्यासाठी दोन तीन कमेंट आल्या होत्या मला, त्यासाठी आम्ही चाललोय तिकडं. तो टेम्पल बघा ना, तो टेम्पल बघलो का तुम्हाला सांगतोय आम्ही. होय हे पहिलेच निघले चक्कर डोक्याचं सगळं. जाताना थांबल्यावर मधीन मधीन म्हणजे आम्हाला ह्यो पाठीमागं ब्रिज दिसला, तर तुम्हाला मी त्याच्या साईडचा व्ह्यू दाखवतो सगळा कसा काय आहे. आणि या आम्हाला खाडी दिसली इथून नदी. वाव, हे मासे आहेत हो, मासा डावाला आता इथं नुंगूत मासा डावाले ना, लय मोठा आवाज आला रे मासा डावाला तो. यो बघा व्ह्यू, तिकडे एक डोंगर, यो अशा ब्रिज आहे पुढं. ते बारीक आहेत नुंगूत एक लय मोठा तिथं डावाला म्हणा आवाज आला. ते सागर
रस्ता भारी बघ, एक नंबर
एक नंबर रस्ता ना, डायरेक्ट खाली देवीच्या मंदिराकडे चालल्या रस्ता बघ, डबल या रस्त्याने येणार, आता या रस्त्याने जमणार येऊन आपल्याला. अच्छ गावान टर्न बघ डायरेक्ट खाली गेलू का खाली डायरेक्ट पोचलू का
जाम काय. अरे बाबा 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 बाबा, योग्य रस्ता रे.
बाबा बाबा बाबा. इथून गाडी आता आणली तर डायरेक्ट टायर गोटीवर इथं
तुम्हाला येताना दाखवतो चैत्याचा तोंड कसा होईल तो. आता हसत चाललाय.
येतानी जागेवर फिरवतो बघ कशी.
आम्ही मंदिराजवळ पोचलो,
पोचलो ना अजून लांब आहे थोडा, पण लांबशीच मंदिर असं दिसतंय.
लांब आहे पण लांबूनच मंदिर भारी वाटतंय.
इथं कुठेतरी एक तला आहे सागर, इथं कुठेतरी एक तला आहे ना, त्या तल्यामध्ये बोलतं पॉइंट फिरायला भेटतात असा ऐकायला आले मला.
कुठे हा कोणता मंदिर आहे रे?
सतेरी देवी अय, भारी रे.
एक नंबर आहे.
पाण्यानुच आहे.
काय पाणी नाही. हा हे बघ, मंदिर पण पाण्यानेच आहे. आताच आहे ना आम्ही मंदिराकडे पोहोचलो. मंदिराकडे पोहोचल्यानंतर मी तुम्हाला मंदिराचा अख्खा व्ह्यू दाखवतो कसा आहे बघा तुम्ही. सागरने तुम्हाला दाखवलेलं लांबून मंदिर, मी जवळून दाखवतो. ह्यो मंदिराचा असा असा व्ह्यू आहे. इकडे गाड्या लागल्या पुढं. ह्यो मंदिराचं इकडे कमानी लावलेली आहे आणि मंदिर बघा कसं आहे, कशात आहे, पाण्यात आहे मंदिर. हे बघा पाणी आहे चारी साईडला मंदिराच्या. मंदिरात हाय आत्मा तीन पाण्यात देवऱ्या, उतरू नये कुणी नाही तर तो चावऱ्या.
करिंग बिवऱ्या.
आम्ही आहे ना आता मंदिरात पोचलो. यो देवीचा गाभारा.
गाभारा.
म्हणजे काय विषय. आता तुम्ही सगळी विचार करा असाल, ज्यांनी बघितली त्यांना माहिती असेल कदाचित, किंवा ज्यांनी नाही बघितलं त्यांना माहिती नसेल. देवीचा मंदिर आहे पण इथं देवी दिसत नाही, वाळू म्हणजे तीच देवी आहे. तर आम्ही इथले गाववाले आहेत ना रहिवासी, त्यांना थोडासा विचारला का काय आहे म्हणून काय नाही, तर त्याने आम्हाला सांगितलं पाचशे वर्षापूर्वी किंवा काही समथिंग तेव्हा आहे ना पाण्यातून ही वाळू निघली आणि त्याच्यावर मंदिर बांधला. आणि याची माहिती आहे ना प्रॉपर कोणीच देऊ शकत नाही आपल्याला का हे कसं काय आहे म्हणून. ही वाळू म्हणजे ती देवी आहे. आम्ही पण येऊन जरा विचारात पडलेलो, कारण की पहिल्यांदा आम्ही आलो, आम्हाला बऱ्याच जणांनी माहिती दिली मंदिर चांगलं आहे. आणि ते सांगतात का इथे काही नवस मागला ना तर हा ही देवी आहे ना ही पावतं नवसाला. तर तुम्हाला नक्कीच या. आणि वातावरण एवढं चांगलं आहे ना इथलं, एकदम शांत आणि रम्य वातावरण आहे. आम्ही दोन तीन तिथले गाववाले होते, वडीलधारे होते, त्यांना विचारला, त्यांच्याशी बोललो, आम्ही संवाद केला. त्यांनाही माहिती नाही का प्रॉपर माहिती काय आहे म्हणून या देवीची. ते सांगतात पाण्यातून, आणि चारी साईडला तुम्हाला दाखवला पहिले आलं तेव्हा मी का पाणी होता म्हणून. तर ही देवी आहे ना पाण्यातून बाहेर आली, म्हणजे ही वाळूच आहे ना ही पाण्यातून बाहेर आली, हाच देवीचा रूप आहे. बघा तुम्ही. बघ पुढं बघ पुढं बघ.
तोंड बघा याचा आणि आता पुढं बघा ही दस कशी आहे. भाऊ, अगो बाई. असं वाटतं का मोदका कुवा घ्यायला आलो.
देवीचा आशीर्वाद घेऊन आले, जाग्यावर पिलतो बघ. रस्ता काय बोलतो शी बघ, चढवली जे
अगो पये पये पये
One side hero.
one side hero झाला.
One side वन साइड चढवली बघ बघ, ही अजून चढवतो ही बघ, ही घे, ही घे, ही घे. ते पण पेट्रोल. हा हा
सीएनजी असते तर उतरायला लागला असता.
<laughs> हे बघ, उद्वण लय डेंजर होती ती. की जेवाला, कारण की जेवायला लागलंच बरं.
बरोबर.
पोरांचे पोटात नुसतं पिलकाड बसलेलं.
लागल म्हणजे आलात कुठून रे?
याचा तो बार तर पांबीला डायरेक्ट काही बोलत पण नव्हता, गारीम पण नव्हता काही बोलत. आता जेवायला थांबले, ऑर्डर देत आहो.
आजारी आहे वेळ.
त्यानंतर बघू काय ऑर्डर द्यायची. आता ऑर्डर आल्यावर दाखवतो तुम्हाला मी. आमचा आहे ना मसाला पापड आलेला आहे. तो मसाला पापडांच्या वरती चमचा कसा काय आला तो समजा म्हणा.
आज त्याने आपली स्टाईल बघून आपल्याला दिलं.
तो आपला थंडा तिकडे सुकट ठेवले ना, तो जरा जेवून ने रे, जा लवकर.
जा जा. आणता हे जा आण.
<laughs>
सागर.
आमचे आहे ना चिकन गावरान थाली आलेली आहे. त्याच्याबरोबर एक पराठा, भात, यो काय आहे चिकन आहे, जेवी चिकन आहे, हे सुका चिकन आहे आणि सोनकडी.
चिकन. सुका चिकन.
चलो तर खाते. जेवण वगैरे झालं. जेवण झाल्यानंतर आम्ही लगेच निघलो मंदिराकडे, कारण की मंदिराकडे म्हणजे चौपाटी पण आहे तिकडे, त्या चौपाटीला चाललो आम्ही. त्यानंतर आम्हाला अजून जायचं तिकडे देवगड बीचला. हे रस्ता जरा खराब खराब आहे, तर टर्न जास्त आहेत. ड्रायव्हर पण थर्टी बसवले आम्ही,
Heavy driver,
heavy driver बसवले डायरेक्ट. करणार काय, नशिबाला लागलेला काला टिका.
pro max driver. काय इज्जत घालवतो रे नुसती.
इज्जत आहे का, आहे का रे?
कौशल गेला मग.
बोल पण ना काय, जसं की त्याला तू काय बोलू आता.
जवानने दिला. त्या तूच मी काय म्हणतोय,
थांबा ना, व्हिडिओ बंद करून बोलतो.
इथंच आपण आलो होतो.
आम्ही आहे ना मंदिराकडे पोहोचलो. मंदिराकडे आता चाललोय. खाली मंदिर आहे तिकडं, तो बघा
चला, मला माहिती.
तिकडे आहे खाली मंदिर.
अरे मला माहिती, मी आलो,
खाली गेल्यावर तुम्हाला दाखवतो मंदिर.
मी आलतो ना मागच्या वेळी.
आलता मागची वाली तू इकडं, यो आलता पुरी बघायला इकडे.
आपली साईटच इथं चालू आहे ना?
ठीक आहे, साईड चालू आहे आपली.
साईट.
आणि मंदिराकडे ना आम्ही खाली खाली उतरत आलो. आणि हा बघा, हे कासव कासव पळाला बघ. मूर्ती पुरे माहिती आहे बघा, मास. आणि इकडून पाणी, पाणी कुठून येत रे हो?
कडक यार, पैसा वसूल हो भावा. ऍड्रेस सांग ना आपण.
रियालिटीमध्ये बघायला आहे ना एक नंबर आहे. कनकेश्वरच्या रोडला आहे. हे बघा इथे लावडी का काहीतरी आहे बघला. ससा साप ना कासव पण झाला.
साप तर बघ, साप गेला.
आणि हा मंदिर इकडे आहे बघा, तुम्हाला दाखवतोय मी. हा बघा मंदिर, हा मंदिर. आणि हा बघा आपले महादेव बसल्यात.
ये बघ,
देव के देव महादेव.
ये बघ.
आणि पाणी आहे ना इकडून येत आहे.
त्याचं का बघ.
कासव बघ कुठे तू.
हा बघा कासव आहे बघा आतमध्ये, इकडे बघा.
गणपती गणपती आहे बघ तिथं.
तो बघा पलाला बघा, पलाला बघा, कासव कासव पलाला बघा
झुमकर तिथं.
नदी आहे डायरेक्ट कासव वगैरे मासे पण आहेत त्याच्यात.
आतमध्ये. गणपती पण आहे,
जाम भारी मंदिर आहे.
कासव पण तिकडे पलाला.
खरंच मंदिर भारी.
पावसाळी आहे ना, पावसाळी डेंजर म्हणजे काय तर पावसाळी आहे ना वाहतत असते.
नदीचं मूर्ती आहे
आणि तो तिकडं मूर्ती आहे.
इथे पण.
चल पुढं. हे पाय सरवला असते जरा,
जायचं का तिकडे? जातात ना.
चल जाताना मग फक्त पाय साडता नीट.
आपल्याला पूर्ण आतमध्ये हे करायचं ना.
कासाव पाला लाव पहिले पण होतं रास कासाव आहे त्याच्यात.
शंभर टक्के हो.
हे बघ इकडं एक ही पण कासवाच्या आकाराची मूर्ती वाटते बघ.
हा, येस राईट.
नंदी महाराज.
तो बघ नाराला बघ.
आणि हे बारीक बारीक इकडे बघ, इकडे बघ, बारीक बारीक आहे बघ कसं कोण. हे बघ कसं बारीक बारीक बघ कोण केलं बघ कसं.
असे पेंटिंग पेंटिंग महादेव.
हर हर
फोटो मस्त.
सही रे. इकडे मी पाण्यात आलो, पाण्यात मासं बघा पायावाला कसं चावाला. हे बघा
नाही ते काल काल मासे दिसलं बघ, हेच होते माल्याचं. ते माल्याचं मास.
मल्याचं मासं का
हा येस.
डेड स्किन
आला काय माल्याचं मासे नदीत ना धरून येतो, नदीत ना आता ना तिकडे पैसे कमवतात.
डेड स्किन करायला येत नाही.
काय काय कमाई आहे रे.
हे बघ ना सगळे का चावायला आलं.
चावतो ना.
की आद्रमशी करा कसला वाटतं बघ ना.
आद्रमशी नाही रे. हे बघ कसे गुदू गुदू करतात. हे कडक रे. फ्री मध्ये dead skin remover
ही आहे.
Natural
natural natural. ये आई पण पाय ठेवलं.
हे बघ
आम्ही आहे ना कनकेश्वर रोडला चाललोय. तो रस्ता जरा खराब आहे फक्त, पण साईडचा व्ह्यू मस्त येतो झाडांचा. आणि हे आमचे टकले अभय, आशिष, अनिकेत आणि सागर. <laughs> चलो
जाम भारी वाटतं पण
मॅच मॅच चैत्या
गुफेरी रस्ता वाटतं, पण रस्ता जरा चांगला पाहिजे फक्त.
मॅच आहेत आपली बॅट आहे ना
मॅच जेवण चाललं ना, मॅच आहे ना,
हा चल मग जाऊ, चल केला
बॅटी जेवण चाललं.
त्यांचे दोन बोल जाऊ ना, जाऊ आपण मस्त की.
गाडी
ओ ला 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 ला
ए मधीत ना कॅमेरा
काय
औंधे रे औंधे. यो बघा समुंदर व्ह्यू, मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता. हा
ते कर बंद कर.
चला चल चल चल
हा ह्योच मंदिर आहे.
ना पुढे.
हॅलो हा केलता केलता तो बोलतो चालू बोलतो आलं ये मग मी फॉर्म बिम भरून देतो तुला बोलतो.
मंजिल बहुत दूर है, चौपाटी दिख रही है. ते पण ती टाकरा बघ. चला पोचलो मंदिराकडे. यो मंदिराचा बाहेरचा व्ह्यू. चला र हे गोंद्या पोंद्या सोंड्या ब्लॅक ब्युटी. आम्ही आता मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिराचा व्ह्यू काय बघायला भेटणार नाही, काहीतरी आहे नुसतं सगळीकडे दांड्या लावल्या.
अरे झोपत्या चल
आतमध्ये समोरशी दाखवतो तुम्हाला मंदिर मी. बघा ही चौपाटी, त्यानंतर डायरेक्ट हे मंदिर इथे समोर.
आणि घेतला ते बोटीन बसून
दिस is a मंदिर व्ह्यू.
सागर कोणत्या बोटीन बसून
<laughs> इकडे समुद्र, हे मंदिर
काय बसत आहे.
बारीक आहे नाही म्हणा.
खतरनाक. आम्ही कनकेश मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे. तो शिवलिंग बीचच्या किनारपट्टी जवळशी चाललो. या देखो कैसन लगत वा. अरे बच्चा उतरण डेंजर, उतरण एक नंबरच आहे.
काय करतोय?
देवबाग बीचला पोचलो आणि काय आबाने आम्हाला चुत्या बनवला, येडा बनवला, पागल पण बनवून घेतला.
मगर दाखवतो मला, थांबा.
मगर दाखव, मगर दाखवतो का आज?
मगराचा फेस तो बघ.
मगर दाखवायला आणले आबाने. हा
पंक्षी नाही दिसत. पण मला नक्की नाही समज समजत होता, मागं आलता तो.
अरे तू पागल आहेस, तुला मगर वगैरे काही दिसत नाही, तू आम्हाला यारा बनवायला आणलंस तू.
अबे हॉटस्पॉट चालू कर दादा.
यो बीच एकदम लास्ट, इथं कुठेतरी मिलन होतं समुद्राचा आणि याचा.
तो पुरं
पुरं का? चल बाबा बोटींमध्ये एकुदा गुत्तून पारावा नका बस.
नजर लग जाती है.
थोबार बघलेस का तुझा फोटो करायला? चल तिकडे. आणि आम्ही इकडे आहे ना फिरता मस्त आहे की सनसेट डिम केला इकडं.
आपल्या तिघांचा
टोटल जमलेली ते.
आपल्या तिघांचा सांगते मी. अरे ये ना, माहिती आहे तुझा.
ये बातें बताई नहीं जाती.
ये.
थोबार बघ्या है क्या तेरा कभी तूने?
बघा याला काही कामानं तर पाण्याने चापते बघा.
यो बघ, यो बघ, दिसला का?
काय पकडलास?
इकडे बघ, त्याच्याने आहे.
काय आहे
हे बघ, दिसला की त्याचा पांघरा? बघ, हे बघ,
मग? काय घरात येऊन जातं का?
आता सोरल्या बघ, हे बघ, सोरल्या बघ, हे बघ, आलतं बघ.
यांनी मोठा पराक्रम करायला घेतलं बघा. हे बघ बघ कसं करतय यो.
कसं कर
त्याला वरतंय ते बाहेर.
यो बघ, यो बघ. थांब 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 थांब.
जस्ट लुकिंग वाव.
बघ बघ, जस्ट लुकिंग वाव, भारी कामं करतय यो. बघा
हे असं काय करत रे?
यार झाले का?
अरे जोरा मार ना, जीव नाही का बच्ची.
काढला काढला
घेऊन घेतला आता.
यो यो मेलेलाच होता म्हणून
यो बघा, मेलेला नव्हता, हा जिवंत होता. आणि हा कासव, हा कासव बघा.
आलत का?
चला
अवघड बघून देवबाग, सॉरी देवबाग बीचचा झाला आमचा आता बघून पक्का फोटो बिटो काढलं.
देवबाग.
आणि त्यानंतर आता चालू आता तारकर्ली बीचवर सनसेट बघायला आम्ही. तिथं पण होता, पण आता तिथं काटाला आलता, मग तारकर्ली बीचवर जाऊ बरं बघायला सनसेट. जर पाच मिनिटांना तर डबल आकाश सनसेट म्हणजे सूर्य लागलेच मावलाला, कालोख परत चालला. आम्ही आता आहे ना मालवण मार्केटमध्ये चालले आहोत, दोन तीन वस्तू घ्यायचे, थोड्याफार बघू आता काय काय. चल जेवा बिवाचा पण अजून जायचं आहे. चल जेवायला आलोय आता आणि आम्ही क्रिस्पी चिल्ली मागवले पहिला आणि दुसरी ऑर्डर येईल तेव्हा दाखवत आहे. आणि पहिले खायची गाई थोबार बघलाय की चल तिकडं. आणि बहिणी मागवलेली हांडी आणि ही आहे फुल हांडी. खरं खरं भाऊ बरं आहे रे.
आणि आता नियोजन फसतंय रा.
प्रत्येक टायमाला आहे जे अनिकेतचं नियोजनचा वाटा लावलेला असतं. मी आलो म्हणजे आम्हाला टाइम भरपूर झाला, पण मी वरती आता आलो रूममध्ये, खाली बसलेलो, पाळणं बसवलं आणि तिथे आणि येऊन काय केलं नाही आई, मोकाटच बसले इथं सगळी ना. तिकडं तो भलभल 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 म्हणाल तर तिकडं तो बैल तो ब्लॅक ब्युटी.
अनिकेत नाव दिला त्याला.
<laughs> तर आता याच्यानंतर काहीच नाही, फक्त स्लिपिंग गो. जर काय असेल तर नक्कीच दाखवेन, नाहीतर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.